हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
पुंडलिक वरदारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. का आपण अंगी जळे आणि नागवी जगाचे डोळे, पतंगू जैसा सळे दीपाचे नी. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. महायोगपीठे तटे भीमरथ्यं वरं पुंडलिकाय दातुं मुनीन्द्रे समागत्य तिष्ठं तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. का आपण अंगी जळे आणि नागवी जगाचे डोळे, पतंगू जैसा सळे दीपाचे नी. प्रस्तुत प्राप्त प्रसंग प्राप्त स्थळी प्रवचन रूपी सेवेसाठी निवडलेली ओवी ज्ञानेश्वरीतील असून महाराज या ओवीमध्ये हे सांगतात की पतंग दिव्याभोवती गरगर गरगर फिरतो आणि दिवा विझून देतो, स्वतःही मारतो आणि दुसऱ्यालाही मारून. या जगामध्ये तीन क्वालिटीचे लोक आहेत. किती? तर तीन. पहिली क्वालिटी म्हणजे दुसऱ्याचंही कल्याण करतात आणि स्वतःचंही कल्याण करतात. ते म्हणजे कोण असतात? तर संत. दुसरा वर्ग असा आहे की दुसऱ्याचं वाटोळ आणि स्वतःचं चांगलं. तुझी दाढी जळाली तर पण चालेल, पण माझी बिडी पेटली पाहिजे. तिसरा वर्ग असा आहे की दुसऱ्याचंही वाटोळ करतात आणि स्वतःचंही वाटोळ करतात. थोडंसं उदाहरण सांगायचं तो असा की दोन भाऊ होते, ते दोघेही शेतकरी होते. मोठा भाऊ शंकराची भक्ती करायचा. शंकराला प्रसन्न करून घ्यायचं असं ठरवलं आणि छोटा भाऊ सुद्धा शंकराची भक्ती करू लागला. शंकर दोघांना प्रसन्न झाले आणि मोठ्या भावाकडे गेले आणि विचारले, तुला काय पाहिजे? तो म्हणला की अगोदर त्याच्याकडे जा आणि त्याने जे मागितलं मी तेच मागेल. आणि त्याच्यापेक्षा मला दुप्पट द्या. शंकर म्हणले, असं का? आणि शंकर छोट्या भावाकडे गेले आणि विचारले, माग तुला काय पाहिजे? तो तो म्हणतो की माझे हात, एक पाय, एक डोळा, एक कान जाऊ दे. शंकरांनी तथास्तु केले आणि मोठ्या भावाकडे गेले आणि विचारले, माग तुला काय पाहिजे? त्याला काय वाटलं तर त्याच्या भावाने दोन हंडे मागितले आणि त्याने एक हंडा मागितला तर त्याला कमी पडेल, म्हणून तो शंकराला म्हणतो की माझ्या भावाने जे मागितलं असेल त्याच्यावर मला दुप्पट द्या. आता त्याच्या भावाने काय काय मागितलं होतं तर एक हात, एक पाय, एक डोळा, एक कान जाऊ दे. पण त्याचं काय काय केलं असेल सांगा, काय काय केले असेल? तर दोन हात, दोन पाय, दोन डोळे, दोन कान, सगळंच गेलं. तो कसा झाला असेल? आंधळा झाला, पांगुळा झाला. एकदा नवरा बायको यांचे वडील मेलेले होते, फक्त फक्त त्यांची आई जिवंत होती आणि ते पण आई त्यांच्या जवळच राहत होते. बायको आणि त्या दोघांचीही आई स्वयंपाक करायची आणि नवरा ड्युटीला जायचा. एका दिवशी बायकोला असा विचार आला की आपल्या सासूबाईला मारून टाकावं आणि ती नवऱ्याला म्हणते की एका शेतामध्ये एक छोटीशी कोपी बांधा आणि त्या कोपीमध्ये म्हातारीला बसवा. बायकोने जे म्हणलं ते करावंच लागतं नवऱ्याला.
आणि नवरा शेतात जातो आणि छोटीशी कोपी बांधतो आणि त्या कोपीमध्ये म्हातारीला बसवतो. आणि त्या म्हातारीला बसवल्यानंतर तो घरी येतो आणि बायकोला म्हणतो की त्या कोपीमध्ये छोटीशी कोपी केली आणि त्या कोपीमध्ये म्हातारीला बसवलं. आता बायको म्हणते की नवऱ्याला, मी भाकर घेऊन जाते आणि मागून जाळा लावून देते. आणि तिने भाकरीचं ताट घेतलं, तिथं ताट ठेवलं आणि मागे आली. तिनं जाळा लावून दिला. पण ती कुठे गेली होती तर ज्वारीच्या शेतात. एक दिवस झाला तरी पण आलीच नाही. तिने त्या कोपीला आग लावली होती. त्या कोपीला आग लावून गेली, फक्त ती कोपी जळाली. ती गेली ज्वारीच्या शेतात. आणि एक दिवस झाला ती आलीच नाही. दुसऱ्या दिवशी ती एका घराच्या समोरच एक आंब्याचं झाड होतं, त्या आंब्याच्या टोकावर जाऊन बसली. खाली चार चोर आले आणि सोने वाटणं करू लागले. तिने एका आंब्याच्या झाडाचं पान तोडून त्या चोरांच्या अंगावर टाकले. चोरांना वाटलं की ह्या आंब्याच्या झाडावर भूतच आहेत, पण तसं नव्हतं. ती म्हातारी बसली होती त्या झाडाच्या टोकावर आणि ते सोनं वाटणं करू लागले. ते सोनं खाली पडलं आणि ती म्हातारी खाली उतरली झाडावरून आणि ते सोनं उचलून गठोटं बांधलं त्याचं आणि घरी आली आणि म्हणाली, सून मी काय आणलं बघ. आता ती मनातल्या मनात विचार करू लागली, मी तर सासूबाईला मारून टाकलं, आता ही कसं जिवंत आली? आणि मग ती विचारायला लागली सासूबाईला की मी तुम्हाला तर मारून टाकलं होतं, तुम्ही कसं जिवंत आहोत? म्हातारी म्हणते की जेव्हा तुम्हाला मारून टाकलं आणि मी स्वर्गात गेले आणि तिथं तुझे सगळे मंडळी दिसले. एक दिवस मला ठेवून गेलं, चाय पाणी केलं, नाश्ता केलं आणि म्हणाले की माझ्या पोरीच्या आईला पाठवून द्या. आणि म्हातारीने त्या सुनाला सांगितलं. आता सुनला वाटलं की आपली आई मारून टाकली तर आपली आई सुद्धा सोन्याचं गठोडं घेऊन येईल. आणि ती नवऱ्याला म्हणली, एक छोटीशी कोपी करा आणि त्याच्यामध्ये माझ्या आईला बसून द्या. आणि आईला बसवल्यानंतर तिने मागून जाळं लावून दिलं.
आणि म्हातारी स्वर्गात गेली. 4 दिवस झाले, 8 दिवस झाले, तरी पण आली नाही. सून म्हातारीला म्हणते की की माझी आई का आली नाही? ती सून सासूबाई म्हणते की थांब जरा, येईल. 1 वर्ष झाला तरी पण आली नाही. ती सून मरून गेली तरी पण आली नाही. सांगायचे तात्पर्य हेच की ते नवऱ्याची आई मारायला गेली तर स्वतःचीच आई मेली. आज या ठिकाणी संत वामन भाऊ यांची पुण्यतिथी निमित्त ही प्रवचनाची संधी दिली म्हणजे ते माझे गुरुवर्य हबप देवी भागवतकार कीर्तनकार सविता महाराज गवंदे यांनी मला प्रवचन दिल्याबद्दल त्यांचे कोटी कोटी धन्यवाद म्हणते. पुंडलिक गौरदारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.